भारतीय स्त्रीला तिच्या अस्तित्वाची, सामर्थ्याची जाणीव करून देणाऱ्या, अक्षरांच्या साथीनं स्वातंत्र्याच्या सूर्याला माथ्यावर कोरणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्त पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा फार्मसी महाविद्यालयात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बघूयात या संदर्भातील ही बातमी. 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस सगळीकडे उत्साहात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा फार्मसी महाविद्यालयात सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि महिला शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजाच्या कल्याणासाठी वेचलं. ज्या काळामध्ये स्त्रीला समाजात मानाचं स्थान मिळत नव्हतं, शिक्षणापासून आणि स्वातंत्र्यापासून दूर ठेवून स्त्रीला परावलंबी आणि परतंत्र ठेवलं जात होतं, त्या काळामध्ये सावित्रीबाईंनी स्वतःचं अस्तित्व घडवलं. अशा या महान व्यक्तिमत्वाला अभिवादन करण्यासाठी लोकसेवा फार्मसी महाविद्यालयामधील प्रथम व द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापिका सोनाली चव्हाण यांनी केले, तर प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका प्रियंका व्यवहारे, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका पूनम गवारी तसंच शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, गणेश साखरे, रोहिणी शिंदे व आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.